नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी प्राध्यापक रविकांत जवळ भगत, खानापूर. माझ्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या खानापूर आटपाडी मतदारसंघातील बरेच माझे इष्टमित्र, माझे हितचिंतक कार्यक्रमाला आले होते. ते आळसुंद, पाक रामापूर, कमळापूर यापासून पाक विटा, खाली बेजेगाव आणि देवीखिंडी, तसेच रेवणगाव, रेणावी, खाली आपल्या खानापूर पंचवीस बारावाड्या ते खानापूर गावातली माणसं आणि आटपाडी भागातील तिघंची, करगणी, राजेवाडी या भागातून बरेचसे माझे इष्टमित्र कार्यक्रम आले होते. कार्यक्रम वेळावेळी लेट चालू झाल्यामुळं जेवणाचा कार्यक्रम लवकर घ्यायचा होता. मला आपला आभार मानता आला नाही. यासाठी मी आपले पाय दुगरी व्यक्त करतो आणि माझ्या कार्यक्रमाला तुम्ही भोसणी उभा राहिला याबद्दल तुमचा आभार मानून धन्यवाद मानतो.
खानापूर घाट माथ्यावरील विद्यार्थी तसेच विद्यार्थिनींना रविकांत जयवंत भगत सर यांच्याकडून काहीच दिवसात आनंदाची बातमी मिळणार असून खानापूर पंचक्रोशीतील शैक्षणिक विकासाला चालना देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजांची पूर्तता करण्याच्या दृष्टीनं खानापूरमध्ये सायन्स महाविद्यालय सुरू करण्याचा प्रस्ताव आज रयत शिक्षण संस्थेचे सचिव यांच्याकडे देण्यात आले. खानापूर हे विद्यापीठाच्या बृहद आराखड्यामध्ये आहे. सायन्स सिनियर कॉलेज नसल्यामुळे डोंगरी भागातील विद्यार्थी विशेषतः ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल पार्श्वभूमीतील आहेत. त्यांना सायन्स शाखेच्या शिक्षणासाठी जवळपास 20 ते 30 किलोमीटर अंतरावर विटा, तासगाव, आटपाडी येथे सध्या जावे लागत आहे. अशा या लांब पल्ल्याच्या प्रवासामुळे विद्यार्थ्यांचे आर्थिक नुकसान तर होतच आहेत, परंतु त्याचबरोबर त्यांचा वेळही वाया जात असून सुरक्षिततेचाही प्रश्न उद्भवतोय. जयवंत भगत सर यांच्या बुद्धिमत्तेच्या संकल्पनेतून खानापूर पंचक्रोशी सायन्स महाविद्यालय स्थापन झाल्यास विद्यार्थ्यांना विज्ञान शाखेतील उच्च शिक्षणासाठी स्थानिक स्तरावरच संधी उपलब्ध होणार आहे आणि यामुळे विद्यार्थी शैक्षणिकदृष्ट्या सक्षम होतील आणि प्रगतीसाठी आवश्यक असलेले शिक्षण मिळू शकतील. याशिवाय या भागातील आर्थिक, सामाजिक आणि औद्योगिक विकासालाही चालना मिळेल. खानापूरमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या शाखेमध्ये सायन्स ज्युनियर कॉलेज सन 1975 पासून सुरू आहे. त्या इमारतीच्या लगतच व्यवसाय अभ्यासक्रमाची इमारत रिकामी असून या इमारतीमध्ये सिनियर कॉलेजची सोय होऊन लवकरात लवकर सायन्स महाविद्यालय सुरू व्हावं असं प्रस्तावाद्वारे रयत शिक्षण संस्थेचे सचिव यांच्याकडे मागणी रविकांत जयवंत भगत सर यांनी केली आहे. लवकरच सायन्स महाविद्यालयाला मान्यता मिळणार असून विद्यार्थी तसेच विद्यार्थिनींना ही बातमी माझ्याकडून लवकरच मिळेल असे सह्याद्री न्यूजशी बोलताना रविकांत जयवंत भगत सर म्हणाले.